आज आम्ही समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटनांच्या वतीने, समस्त धर्माभिमानी जागृत हिंदूंच्या वतीने मागील शुक्रवारी हिंदुराष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा समस्त हिंदू समाजाचे गौरवशाली नेतृत्व माननीय श्री धनंजय देसाई यांच्या निवासस्थानावर जो खाजगी गुंडांकडनं आणि पौड पोलीस स्टेशनमधल्या काही मूक संमतीनं असलेल्या काही अधिकाऱ्यांच्या संमतीनं जो काय आमच्या मुख्यालयावर हल्ला झाला आहे, त्या ठिकाणची जी तोडफोड झाली आणि तो हल्ला तो तोडफोड झाल्यानंतर त्या ठिकाणी देवांची जी काय विटंबना झाली, त्या घटनेच्या निषेधार्थ व दोषींवर तात्काळ कारवाई करावी, त्यामध्ये दोषी असलेल्या पौड पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी, निलंबनाची कारवाई करावी, ह्या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकाऱ्यांमार्फत माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहे.
मागण्या मान्य झाल्या नाही तर काय करणार पुढं?
मागण्या जर आमच्या मान्य झाल्या नाहीत तर तात्काळात तात्काळ आम्ही जेवढं लवकर होईल संपूर्ण राज्यभर हा हिंदुत्ववाद्यांचा वणवा पेटेल आणि जरी ह्या प्रशासनामध्ये हिंदुत्ववादी नेतेच जर सुरक्षित नसतील तर हिंदुत्ववाद्यांमध्ये संभ्रमावस्था तयार होईल. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर ह्या विषयाची दखल घ्यावी आणि दोषींवर कठोर कारवाई करावी.